तोंडल्यांची भाजी कोणाला आवडते? मला तर फार आवडते, पण कांदा न घातलेली. चला आज बघूया तोंडल्याची भाजी कशी बनवायची. एकदम साधी सिंपल रेसिपी आहे. तोंडली धुवून घेतली, त्याचे काप करून घेतले. कढईमध्ये तेल गरम झाल्यावर त्यात मोहरी, ती लसण जिऱ्याची पेस्ट थोडं चालवून घेतलं. त्यात मग तिखट, हळद, जिरेपूड घालून थोडंसं परतवून घेतलं. आता यामध्ये मी घालते आपले तोंडलीचे काप. छान असे गोल गोल काप करायचे, म्हणजे खूप छान वाटतात. भाजी खायला खूप छान वाटते. भाजी इथे मी परतवून घेतली आणि दहा मिनटे भाजी झाकण बंद करून ठेवली. दहा मिनटे झाल्यावर थोडंसं बघ मध्ये मध्ये बघत राहायचं की आपली भाजी कुठवर आलेली आहे. पुन्हा एकदा झाकून ठेवायची. दोन मिनटांनी बघितली, छान अशी भाजी आपली झालेली आहे. हा कलर आला की समजायचं भाजी झाली. तेव्हा थोडा सांबार घातला, झाली आपली मस्त अशी तोंडली तयार आहे. खा प्या मस्त राहा.